नुकताच महाराष्ट्रातील नागपूरमध्ये काँग्रेसचा 138वा वर्धापन दिन पार पडला. यावेळी काँग्रेसकडून महारॅलीचं देखील आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये काँग्रेसचे देशभरातील नेते त्यामध्ये सामील झाले होते. मात्र यावेळी एक महत्त्वाची आणि लक्ष वेधून घेणारी गोष्ट ठरली ती म्हणजे प्रत्येक खुर्चीमागं लावण्यात आलेला QR code, ज्यामधून congress पक्ष कार्यकर्ते आणि नागरिकांना पैशाची मागणी करते. कधी काही सत्तेत असणाऱ्या congress पक्षाला खरंच पैशाची चणचण भासू लागली आहे का, की यामागं काही वेगळंच कारण आहे? कारण महात्मा गांधींनी देखील 1920 मध्ये असा फंड जनतेकडून मागितला होता. त्यामुळे या सगळ्याच गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्याव्यात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. Congress पक्ष सामान्य लोकांपर्यंत जाऊन मोठ्या प्रमाणावर देणगी गोळा करते. पक्षानं 16 डिसेंबर पासून देशासाठी देणगी नावाचं क्राउड फंडिंग मोहीम सुरू केली आहे. समृद्ध भारत निर्माण करण्यासाठी काँग्रेसला आर्थिकदृष्ट्या मजबूत करणं हा या मोहिमेचा उद्देश असल्याचं पक्षाचे नेते सांगतात. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत 3 मोठ्या राज्यांमध्ये काँग्रेसचा पराभव झाला आणि यापैकी 2 ठिकाणी त्यांचं सरकार होतं. काही महिन्यांवर लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे असं का हा प्रश्न नागरिकांच्या मनात निर्माण होतोय की हा केवळ निवडणुकीच्या रणनीतीचा भाग आहे. बरं, आता हे जाणून घेण्याआधी आपण देणगीबद्दल थोडं जाणून घेऊयात. देणगीसाठी काँग्रेसकडून एक QR code बनवण्यात आलाय, जो सगळीकडे प्रदर्शित करण्यात आलाय. 18 वर्षापेक्षा जास्त वयाचे भारतीय एका खास डिझाईन केलेल्या वेबसाईटद्वारे पार्टीला 138, 1380 आणि 13,800 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक देणगी देऊ शकतात. पण शेवटी काँग्रेसला या क्राउड फंडिंगची गरज का पडली? प्रत्यक्षात यातून पक्ष एका दगडात दोन पक्षी मारण्याचा प्रयत्न करते. पहिला म्हणजे पैसा, जे स्पष्टपणे दिसून येते, पण पक्षासाठी दुसरा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे जनसंपर्क, म्हणजेच जनतेशी संबंध. कारण हे जे क्राउड फंडिंग आहे ते 18 डिसेंबर पासून 28 डिसेंबर पर्यंत चालणार आहे आणि त्यानंतर पक्ष लोकांकडून घरी जाऊन देखील देणग्या मागणार आहे. त्यामुळे पार्टी थेट जनतेसोबत जोडली जाईल. शिवाय त्यानंतर राहुल गांधींची भारत न्याय यात्रा देखील आहे, ज्याचा प्रभाव देखील पडणार आहे. ही जी कल्पना आहे ती काँग्रेसने महात्मा गांधींनी जो टिळक स्वराज फंड स्थापन केला होता त्यातून घेतली. आता त्यावेळी नेमकं काय झालं होतं, याची काही मदत झाली होती का, ते देखील जाणून घेऊयात. असहकार आंदोलनादरम्यान महात्मा गांधींनी 1921 मध्ये बाळ गंगाधर टिळकांच्या नावाने टिळक स्वराज्य निधीची स्थापना केली होती आणि संपूर्ण देशाला त्या निधीसाठी देणगी देण्याचं आवाहन केलं होतं. 1 जुलै 1921 रोजी टिळकांची पहिली पुण्यतिथी येत होती, म्हणून महात्मा गांधींनी 30 जून पर्यंत 1 कोटी रुपये गोळा करण्याचं लक्ष ठेवलं होतं आणि काही वेळातच महात्मा गांधींना संपूर्ण देशातून पाठिंबा मिळू लागला. फक्त पैसा नाही तर प्रचंड जनसमुदाय त्यावेळी गांधींच्या सोबत उभा राहिला होता. जनतेचा त्यांच्यावर विश्वास बसू लागला होता आणि तोच फॉर्म्युला आत्ताच्या घडीला congress वापरू पाहते. पण अजून एक गोष्ट म्हणजे विश्लेषकांच्या मते असंही म्हणलं जाते की जर हा क्राउड फंडिंगचा प्रयत्न काँग्रेसऐवजी 28 विरोधी पक्षाच्या युती असलेल्या इंडिया अलायन्सने केला असता तर त्याचा जास्त प्रभाव पडला असता.
आणि त्याला चांगला प्रतिसाद देखील मिळाला असता आणि विरोधक पुढे येण्यात यशस्वी झाले असते. आता या क्राउड फंडिंगचा काँग्रेसला काही फायदा होईल का, याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.